हॅलो गाईज, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी भाग्यश्री तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आता वेळ आहे संध्याकाळची. मी सकाळपासून काही शूट नाही केलेलं, कारण खूप सारं काम होतं राहिलेलं दिवसभर, त्यामुळे मी काही शूट नाही केलेलं. तर म्हणलं चला थोडासा व्हिडिओ काहीतरी शूट करूया, कारण आपला चॅनेल आहे, थोडंसं म्हणजे काहीतरी केलं पाहिजे. तर त्यामुळे म्हणलं चला. तर मी आता तूप कडवायला ठेवलेलं आहे, ताक करून घेतलेलं आहे आणि बाजारातून भाजीपाला आणलेला आहे. जास्त काही भाजीपाला आणलेला नाहीये, कारण मिस्टर म्हणले की जास्त काही आणू नको, ते शेतातून आणणार आहेत थोडंफार. त्यामुळे मी काही अजिबात जास्त काही आणलेलं नाहीये. खूप थोडंसं काय काय आणलेलं आहे म्हणजे. तर इथे बोलण्याच्या नादात तूप झालेलं आहे, तर तूप कडून झालेलं आहे. आता राहिलेला स्वयंपाक करायचा. तर स्वयंपाक म्हणजे एक मोठं टेन्शन असतं, काय करायचं. तर बघूया आता काय काय होतंय ते. तर कुकर तर झालेला आहे पहिला, आता बघूया.
बस.
Ready?
Yes.
Okay. Four plus five plus nine plus two minus three minus one plus one plus ten plus eleven
Oh.
minus six is equal to Okay.
Thirty two.
One plus seven Seven plus ten minus five minus three minus one plus seven plus nine plus twelve is equal to
किती? Thirty seven.
Eleven plus nine minus eight plus five plus six plus eleven plus two minus five is equal to
Thirty one.
Okay.